रुग्णालय किती दिवस झाले उभारले?
20 एक वर्ष झाले असतील. मला तर जसं कळत तसं काय डॉक्टर इथं दिसले नाही.
डॉक्टर येतच नाही इथं.
नाही.
डॉक्टरच नाही.
मी इथे आरोग्य परम धनम उपकेंद्र जातेगाव या ठिकाणाचं हे आरोग्य केंद्र आहे. अनेक राजकारण्यांकडे पाठपुरावा झाला, मात्र डॉक्टर प्रत्यक्षामध्ये आले नाही. आणि खरंच इथली परिस्थिती काय? पोस्ट ऑफिस आहे इथे, ही देखील पूर्णपणे गंजलेली आहे. रुग्णालयामध्ये पोस्ट ऑफिसचं कार्यालय उभारण्यात आलेलं आहे. रुग्णालयामध्ये असं कुठलंही कार्यालय उभारण्याच्या परवानग्या नसतात. इकडे काचा देखील फुटलेल्या आहेत, हे देखील आपण पाहू शकतो.